आज चिकन बिर्याणीचा बेत आहे आमचा. चिकन बिर्याणीचा बेत आहे. पाण्याला उकळी आली, तांदळाच्या तांदूळ सोडून घेत आहे उकळीमध्ये. चिकन बिर्याणी. इकडे तांदळाला उकळीतून उकळी देऊन तांदूळ एका पाण्यानं काढत आहे, तेल टाकत आहे. आज दम की बिर्याणी करायची, चिकन बिर्याणी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे. सर्वप्रथम हिरवी मिरची टाकून घेते, अद्रक लसणाची पेस्ट, कांदा, चिकन मध्ये या चिकन मध्ये गरम मसाला, पुदीना, अद्रक लसणाची पेस्ट आणि दही, थोडंसं मीठ टाकून मी अर्धा तास फुलायला ठेवलेला आहे. म्हणजे फुलायला म्हणजे याच्यात अर्धा तास ठेवून दिलेला आहे. मिक्स करून पूर्ण साहित्य फोडणीसाठी पण मी ते वापरणार आहे. याच्यात अर्ध त्याच्यात अर्ध केलेलं आहे. उकळलेलं तांदूळ तांदूळ पाणी काढून घेत आहे. मसाला छान कड भाजत आहे. मी पुदिना टाकत आहे फोडणीसाठी. सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. अद्रक लसणाची पेस्ट चिटकून बसलेली आहे. आपण दाबून हे काढून घेतली पाहिजे. हा खडा मसाला टाकत आहे. खडा मसाला टाकत आहे हा गरम मसाला.
आप कौन सा ही काम दिमाग और दिल से करे ना, बहुत ही अच्छा होता है. कोणतेही काम पॉझिटिव्ह थिंकिंग न करायचं म्हणजे काम चांगलं होतं. आणि तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा, विसरू नका. त्याच्यासाठी सांगत आहे, पॉझिटिव्ह थिंकिंग न पहा आणि तुम्ही चिकन दमची बिर्याणी करून खा. मसाले भाजून झालेले आहेत. मी चिकन सोडत आहे मध्ये. हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनला मस्त फोडणी देऊन घेतली. टमाटर सोडत आहे. मीठ वगैरे मध्ये टाकून घेतलं होतं. दहा ते पंधरा मिनिट आपण हे शिजू देणार आहोत. मसाले टाकून झालं, फोडणी देऊन झालं, सुगंध छान दरवळत आहे. हे चिकन ठेवलं होतं याच्यामध्ये अर्धा तास मसाल्यासहित, ते पाणी सोडत आहे मध्ये. सांबार सोडत आहे.
दहा मिनिट थांबूया आपण. नंतर तांदूळ याच्यात टाकूया. चिकन शिजून झालेलं आहे. इकडे मी हे तांदूळ असे उकळीतून काढून घेतलेले आहेत. आता हे चिकनला सर्व साहित्य मिक्स करून मी याच्यात सोडणार आहे. चिकनची दमकी बिर्याणी करणार आहे. मसुराची डाळ टाकून घेत आहे. हळूहळू आपण याच्यात आता सोडूया.
मी याला खाली उतरून घेते. त्याच्यात आपण हे रस्सा टाकूया. पूर्ण याच्यात टाकून घेते मी आता. थोडस हलवून घ्यायचं. सुगंध छान दरवळत आहे. हे प्लेटला मी गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे, याचा दम बाहेर जाणार नाही असं. आता आपण हे प्लेट याच्यावर झाकूया. दहा मिनिट वेट करूया.